अक्षरगट दोन मधील तयार झालेल्या नवीन अक्षरांचं आणि शब्दांचं वाचन रित्वी करून दाखवेल, तिच्या मागे सगळ्यांनी वाचा.
क म ल आ का म ला इ घ र ब इ ग घर बघ माघ र रमा कर मर कार मार बर ई आई माई.
क, र आणि ब या तीन अक्षरांना आ जोडून तयार झालेले नवीन शब्द रित्वी वाचेल, तिच्या मागे वाचा सगळेजण. वाच रित्वी.
गा गार गाम घाल घाबरला रा राम राई मारा बरा करा मरा हिरा बी बाई बाबा बारा बाम बाक बाल बालक बाई.
क, म, घ, र, ब या अक्षरांना ई हा स्वर जोडून तयार झालेले नवीन अक्षर रित्वी वाचेल, तिच्या मागे सगळेजण वाचा.
की किक किरकिर किलबिल मी मील गी भगीरा री रीमा रिकामा बी बिरबल बीर बीरा.
अक्षरगट दोन मधील क, म, ल आणि र या अक्षरांना ई हा दीर्घ ई जोडून तयार झालेले नवीन शब्द. क, म, ल आणि र ला दीर्घ ई जोडून तयार झालेले शब्द रित्वी वाचेल, तिच्या मागे वाचा.
की काकी बाकी मी मामी मीरा ली लाली आली मा नीली काली बाली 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 री री रिघ रिघ रीम रीम रील रील.
रित्वीच्या मागे सगळेजण वाक्य वाचा रे. वाच रित्वी.
काकी काम कर. काकी काम कर. मामी काम कर. मामी काम कर. इरा घर बघ. इरा घर बघ. लाली कामाला आली. लाली कामाला आली. लीला कामाला आली. लीला कामाला आली. आई घरी आली. आई घरी आली. माई घरी आली. माई घरी आली. इरा घरी आली. इरा घरी आली. रीमा घरी आली. रीमा घरी आली. लाली लाली कार बघ. लाली कार बघ. लीला कार बघ. लीला कार बघ. राम काम कर. राम काम कर. बाबा काम करा. बाबा काम करा.
अक्षरगट दोन मधील.